जानकी जीवनस्मरण जय जय राम पार्वतीपते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरिविठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण श्रीमद दासबोध पाहत आहे. काल आपला पाचवा दशक पाहून संपला. या दशकामध्ये अनेक महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहिल्या. समर्थांनी सर्वप्रथम जर काही सांगितलं असेल तर आपल्याला गुरुनिश्चय सांगितला. त्याच्यानंतर गुरुलक्षण आपल्याला त्यांनी सांगितलं. गुरुलक्षणानंतर अर्थातच शिष्यलक्षणही त्यांनी सांगितलं. तिथपर्यंत न थांबता त्यांनी उपदेश लक्षण सांगितलं आणि मग बहुधा ज्ञान निरूपण सांगितलं. आत्मज्ञान नेमकं काय आहे, इकडं वळण्याच्या आधी आत्मज्ञान काय नाही याचं प्रतिपादन त्यांनी बहुधा ज्ञान निरूपणात केलं. मग शुद्ध ज्ञान म्हणजे प्रत्यक्ष आत्मज्ञानाविषयी ते बोलले आणि मग बद्ध लक्षण, मुमुक्षु लक्षण, साधक लक्षण आणि सिद्ध लक्षण सांगून त्यांनी हा दशक संपवला. यापुढे सहावा दशक येतो देवशोधनाचा. पण आपण त्या सहाव्या दशकाकडे वळण्याच्या आधी या पाचव्या दशकाचा पुन्हा एकदा आढावा घेऊया. पुन्हा एकदा थोडीशी उजळणी करूया की आपण या दशकात काय काय पाहिलं. कधीकधी काय होतं, ग्रंथाच्या प्रवाहामध्ये आपण समजा वाहत गेलो तर पुढे काय आहे पुढे काय आहे एवढंच पाहत राहतो. मागे जर काय सांगितलेलं आहे ते पक्कं झालं नाही तर पुढचा विषय तसा नीटपणे ठसत नाही. म्हणून सहाव्या दशकाकडे वळण्याच्या आधी पाचव्या दशकाची थोडीशी उजळणी आपण करूया. आत्ताच आपण या दशकातील समासांची शीर्षकं पाहिली की समर्थांनी पहिल्यांदा गुरुनिश्चय सांगितला, मग गुरुलक्षण वगैरे वगैरे. यामधून एक लक्षात येतं की एका सूत्रबद्ध रीतीनं समर्थांनी हा दासबोध सांगितलेला आहे. एकतर हा गुरु शिष्यांचा संवाद आहे, त्यामुळे संवादातून कधीकधी विषय बदलला जातो किंवा शिष्य एखादा प्रश्न विचारतो आणि तिथून गुरु थोडासा विषय बदलून शिष्याला उपदेश करतात आणि पुन्हा मूळ पदावरती येतात. समासाच्या सुरुवातीला समर्थांनी गुरुनिश्चय सांगण्याचं मुख्य कारण असं की परमार्थामध्ये सद्गुरूंची अत्यंत गरज आहे. सद्गुरूंशिवाय ज्ञानप्राप्ती कदापि शक्य नाही आणि ज्ञानेश्वर महाराजांपासून अनेक संतांनी हे एकमुखानं सांगितलेलं आहे.
पण गंमत अशी की या गुरुचा निश्चय आपल्या ठिकाणी होणं अत्यंत गरजेचं आहे, की याची गरज आहे. पुष्कळदा आपल्याला परमार्थ किंवा अध्यात्म ग्रंथांमधून वाचायला मिळतो. आपल्या आयुष्यामध्ये आपली अशी धारणा असते की आपल्याला शिकता येतील गोष्टी, आणि आपण शिकतही असतो. शाळा कॉलेजात आपण पुस्तकांमधून शिकतो, शिक्षक आपल्याला शिकवतात, पण गुरु या संकल्पनेबद्दल आपण तितकेसे जागरूक नसतो. आपला कुठेतरी असा समज असतो की आपण शिकतोय म्हणून आपल्याकडनं शिकणं घडतंय. परमार्थात हा अभिमान उपयोगाचा असत नाही. परमार्थात खरं काय करायचं असेल तर आपला अभिमान, अहंकार, देहबुद्धी यालाच बाजूला ठेवायचा आहे. पण व्यवहारात तर आपण या अभिमानानं, अहंकारानंच शिकत आलेलो असतो. त्यामुळं तीच फुटपट्टी, तोच न्याय आपण परमार्थात लावायला जातो आणि गुरूंचं महत्त्व विसरतो. म्हणून समर्थ पहिल्यांदा आपल्याला गुरुनिश्चय सांगतात. त्यांनी मुख्यत्वे करून हे ठसवण्याचा प्रयत्न केलेला आहे की आजपर्यंत जे जे महापुरुष झाले, ऋषी, संत, महात्मे कुणीही जरी झाले तरी त्यांनी सद्गुरू केलेले आहेत. सद्गुरूंशिवाय कुणालाही ज्ञानप्राप्ती झालेली नाही. तर तूही त्याच वाटेनं जा, गुरूंना शरण जा, म्हणजे ज्ञानाचे दरवाजे उघडतील. हे आपल्या चित्तावरती ठसावं म्हणून ते उदाहरणे सुद्धा घेतात. आता ही ओवीच पहा. श्री रामकृष्ण आदी करुनी अतितत्पर गुरुभजनी सिद्ध साधू आणि संतजनी गुरुदास्य केले. सकळ सृष्टीचे चाळक हरिहर ब्रह्मादिक तेही सद्गुरुपदी रंक महत्वान चढेती. अगदी ब्रह्मा विष्णू महेश असोत, नाहीतर रामकृष्ण इत्यादी अवतार असोत किंवा सिद्ध साधू संतजन असोत, सगळ्यांनी गुरुदास्य केलेलं आहे. सर्व गुरुपदाचे रंक आहेत. हे अशासाठी समर्थ सांगतात की आपला गुरुनिश्चय व्हावा. आपल्याला हे पटावं की सद्गुरूंना शरण जाणं या व्यतिरिक्त परमार्थात उपाय नाही. आपल्याला जर उद्धार करून घ्यायचा असेल, नरजन्माचं सार्थक करायचं असेल तर गुरूंना शरण गेलंच पाहिजे. थोडासा नीट विचार केला की यातला तर्क लक्षात येईल. नरजन्माचं सार्थक कशात आहे? अर्थातच आपण कोण आहोत हे जाणून घेण्यामध्ये आहे. भगवंताची प्राप्ती करून घेण्यामध्ये, आत्मस्वरूपाची प्राप्ती करून घेण्यामध्ये आहे. मग ती गुरूंशिवाय होत नसल्यामुळं सद्गुरू अपरिहार्य आहेत.
म्हणून गुरुनिश्चय सांगून मग समर्थ अध्यात्माच्या खऱ्या विषयाकडे वळले. गुरुनिश्चयानंतर वेळ आली गुरुलक्षण सांगण्याची. ज्यांच्या कृपेशिवाय परमार्थ साधना केवळ अशक्य आहे त्यांचं लक्षण समर्थ सांगायला गेले. यात अनेक उद्देश आहेत. जर खरोखरच गुरुशोध कोणी करू लागला तर त्यानं कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात? जर खरोखरच एखाद्याला सद्गुरू प्राप्तीची तळमळ लागली तर महापुरुषामध्ये नेमकं काय पाहावं हे समर्थ आपल्याला सांगतात. पण त्यांनी ही लक्षणं संतांची परीक्षा घेण्यासाठी सांगितलेली नाहीत. या लक्षणांमधून त्यांनी खरं म्हणजे साधकाचा अभ्यासच सांगितलेला आहे. सद्गुरू हे खरं पाहता तत्व आहे. एखादी व्यक्ती म्हणजे सद्गुरू नव्हे. तत्वरूपाने हे अस्तित्वातच असलेलं एक सत्य आहे. व्यक्तीचं माध्यम केलं जातं आणि सद्गुरू तत्वाकडून उपदेश केला जातो. कालच आपण पाहिलं की दृष्टी असेल तर एखादी मुंगीसुद्धा गुरु होईल, पण दृष्टी आवश्यक आहे. तसंच सद्गुरू हे तत्व असल्यामुळं शिष्यानं त्या तत्वासाठी खुलं होणं, आपले समज, आपले विचार, आपले तर्क, आपला अभिमान, मला हे माहीत आहे, मला हे कळतं, अशा पद्धतीची विचारधारणा बाजूला ठेवून स्वीकार्य होणं हे गरजेचं आहे. तो स्वीकार्य स्थितीमध्ये आला की गुरुपदेश तिथे आहेच. जर आपण जमिनीवरती छप्पर बांधलं तर जमिनीवर पाऊस कसा पडेल? छप्पर नसेल तर पाऊस पडणारच आहे. त्याप्रमाणे गुरुतत्वाचं आहे. आपल्यातील दोष बाजूला केले की गुरुतत्व आपल्या आत शिरून आपला उद्धार करतच करतं. पण ज्या ठिकाणी गुरुतत्व विलसतं त्या ठिकाणचं लक्षण समर्थ सांगायला लागले. एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी की संतांची परीक्षा करण्याकरिता गुरुलक्षणे समर्थांनी सांगितलेली नाहीत. ती यासाठी सांगितली की शिष्यानं अंतर्मुख होऊन आपली साधना करावी. ज्याचा शोध आपण घेतोय त्या गुरुतत्वाबद्दल जागरूक व्हावं, सावध व्हावं. या समासात एकापेक्षा एक ओव्या आहेत. उदाहरणार्थ एक ओवी पाहायची झाल्यास समर्थ म्हणतात, जो ब्रह्मज्ञान उपदेसी अज्ञानांधारे निरसी जीवात्मया परमात्मयासी ऐक्यता करी तो सद्गुरू असतो. जीव पूर्णतः अज्ञानामध्ये आहे. या अज्ञानामुळेच त्याच्या मागं जन्ममरणाचं चक्र लागलेलं आहे. नाथ महाराज म्हणतात, जन्म घेणे लागे वासनेच्या संगे. वासना मनुष्याची मरत नाही.
गोड पदार्थ खाण्याची जशी तीव्र वासना तरुणपणी असावी तशीच म्हातारपणीही असते आणि अगदी मरणकाळ आला तरीही राहू शकते. वासना इतकी फसवी आहे की देह अगदी गलितगात्र झाला तरी वासनेचा जोर कायम राहतो. परिणाम असा होतो की या वासनेच्या अनुसंधानातच मनुष्य आपला देह सोडतो. जवळ राहते ती केवळ वासना आणि तीच वासना पुन्हा जन्माला कारण ठरते. ही सगळी एक प्रकारची घाणच आहे, भोवरा आहे, महापूर आहे. यात मनुष्य वाहत जातो आणि अकल्याण ओढवून घेतो. सद्गुरू आपल्याला यातून बाहेर काढतात, ब्रह्मज्ञानाचा उपदेश देतात, तू कोण आहेस हे सांगतात, जीवाचं आत्म्याशी मिलन घडवून आणतात असं समर्थ म्हणतायत. आपण पूर्णपणे अज्ञानात असल्यामुळं आपल्या अज्ञानाचं कारणही आपल्याला माहीत नसतं. अज्ञानात केवळ जगत राहणं एवढंच आपण करत असतो. हे समजा एखाद्या प्राण्यानं केलं तर त्याचा दोष नाही, कारण त्याच्यापाशी तेवढी बुद्धी नाही, तेवढा विवेकच नाही की या जन्माचं काहीतरी कल्याण करावं. वाघाच्या जन्माला एखादा जीव गेला तर तो शिकार करणार, मांस तोडून खाणारच, तो काही ध्यानाला बसणार नाही. एखादा शेणातील किडा असेल तर तो शेणातच रमत राहणार, तो कधी विचार करणार नाही की जन्म कशासाठी झालेला आहे. ही क्षमता फक्त नरदेहामध्येच प्राप्त आहे. म्हणून या नरदेहाचं सार्थक जीवाचं परमात्म्याशी ऐक्य होणं हेच आहे. आणि हे ज्यांच्या कृपेनं घडतं असे सद्गुरू आहेत. हे जिथं घडतं तिथे सद्गुरूंचं स्थान आहे, हे समर्थ आपल्याला सांगतायत. पाहते पुढे काय म्हणतात या समासात. भवव्याघ्रे घालुनी उडी, गोवत्सास तडातोडी केली, देखोनी शीघ्र सोडी, तो सद्गुरू जाणावा. एखादं वासरू वाघाच्या तावडीत अडकलेलं कुणी पाहिलं आहे का? अत्यंत दयनीय दृश्य असतं ते. समर्थ त्याचीच उपमा देत आहेत की अशी जीवाची अक्षरशः घालमेल झालेली आहे, जीव असा अडकलेला आहे. ते बघून मध्ये उडी घालतात आणि जीवाला जे सोडवतात ते सद्गुरू असतात. प्राणी माया जाळी पडिले, संसार दुःखे दुखवले, ऐसे जेणे मुक्त केले तो सद्गुरू जाणावा. वासना नदी महापुरी प्राणी बुडता ग्लानी करी, तेथे उडी घालूनी तारी तो सद्गुरू जाणावा. गर्भवासा अति साकडी इच्छा बंधनाची बेडी, ज्ञान देऊन शीघ्र सोडी तो सद्गुरू स्वामी.
काय सुंदर ओव्या आहेत पहा. जीवाला हे माहीतच नसल्यामुळं त्याला पहिल्यांदा हे सांगावं लागतं की अरे बाबा, तू अडकलेला आहेस, स्वतःचं काहीतरी कल्याण करून घे. आणि म्हणूनच सत्संगाची परमार्थात अत्यंत आवश्यकता आहे. सत्संगाशिवाय मुळात हे कळूनच येत नाही की आपण अडकून आहोत, अज्ञानामध्ये आहोत आणि आपलंच अहित आपल्याच हातून घडत आहे. कुणी दुसरं त्याला जबाबदार नाही. सुख दुःख वाट्याला येतं, नातेसंबंध आपतेष्ट आपल्या जीवनामध्ये आहेत आणि पैसा, अडका, भोग यांमध्येच आपण अडकून आहोत. हे अडकलेल्याला लक्षात येत नाही. सद्गुरू जेव्हा सांगतात की तू अडकलेला आहेस तेव्हा त्याचे डोळे उघडतात. म्हणून सद्गुरू अत्यंत गरजेचे आहेत. फोडूनी शब्दाचे अंतर वस्तू दाखवी निजसार, तोची गुरु माहेर अनाथांचे, असं समर्थ म्हणतात. फोडून दाखवतात शब्दांमधलं अंतर. म्हणजेच काय, जे वेदांमध्ये सांगितलेलं आहे, उपनिषदांमध्ये सांगितलेलं आहे, ज्यात आपल्या आत्मकल्याणाचा मार्ग लपलेला आहे, त्याची उकल करून शिष्याला सद्गुरू सांगतात की ही साधना आहे, अशा तऱ्हेनं नेमकं अनुसंधान राखायचं आहे, अशा तऱ्हेनं उपासना करायची आहे आणि अशा तऱ्हेनं आपल्या स्वरूपाला प्राप्त व्हायचं आहे. अनेक ओव्यांमधून समर्थांना केवळ आणि केवळ एकच गोष्ट सांगायची आहे की सद्गुरू कसे दीनदयाळ आहेत, कशी करुणा त्यांच्याजवळ आहे आणि त्यांना आपण शरण जाणं किती अत्यावश्यक आहे. पण समर्थांचं वैशिष्ट्य असं की गुरुलक्षणं सांगता सांगता पुढे ते आपल्याला सावधही करतात. त्यांची ओवी पहा, जे जे मना अंगीकारी ते ते स्वय मुक्त करी, तो गुरु नव्हे भिकारी झडे आला. कोण गुरु असत नाही हे सुद्धा समर्थ आपल्याला अगदी निक्षून सांगतात. जो स्वतःच्या मनाप्रमाणे मुक्त आचरण करतो तो गुरु नाही भिकारी आहे, असे शब्द समर्थांचे आहेत. शिष्यास न लाविती साधन, न करविती इंद्रिय दमन, ऐसे गुरु अडक्याचे तीन मिळाले तरी त्यजावे, असे शब्द ते वापरतात. शिष्याला साधनेला लावणं, इंद्रिय काय आहेत, भोग काय आहेत आणि इंद्रियांचं दमन आवश्यक का आहे, इतकंच नव्हे तर ते कसं करायचं हे शिकवणं, करवून घेणं, हेच जर घडत नसेल तर ते गुरु कसले, ते गुरुस्थान कसलं? समर्थ म्हणतात हे न करवून घेणारे गुरु मिळाले तरी टाकून द्यावेत.
समर्थांची स्पष्टता पहा, समर्थांची कणव पहा, समर्थांच्या आतलं प्रेम पहा. शिष्याचं, हा ग्रंथ वाचणाऱ्याचं, ऐकणाऱ्याचं कल्याणच व्हावं याबद्दलची त्यांची तळमळ तीव्र असल्यामुळं त्यांच्या तोंडून असे शब्द बाहेर येतात की चुकूनही आपण नको त्या ठिकाणी अडकू नये, नको त्या ठिकाणी जाऊ नये. एकतर नरजन्म दुर्लभ, त्यातील पुष्कळसा वेळ आपला झोपेमध्ये जातो आणि पुष्कळशी वर्षे अज्ञानात निघून जातात. तर निदान चुकीच्या ठिकाणी जाऊन उरला सुरला वेळही वाया जाऊ नये. त्यांचे शब्द पहा. जो कोणी ज्ञानबोधी समूळ अविद्या छेदी इंद्रिये दमन प्रतिपादी तो सद्गुरू जाणावा. जिथे ज्ञानाचा उपदेश दिला जातो, अविद्येचा समूळ नाश केला जातो आणि इंद्रिय दमन याविषयी प्रतिपादन केलं जातं, ते सद्गुरूंचं स्थान आहे. आणि अर्थातच नुसतं प्रतिपादन नाही, जिथे ते करवून घेतलं जातं ते सद्गुरूंचं स्थान आहे. पैसा, लकाकी चकाकी, प्रसिद्धी, मोठमोठ्या व्यक्तींनी येणं अशा ठिकाणी सद्गुरूंचं वास्तव्य असेलच असं नाही. सद्गुरूंचं वास्तव्य लक्षणांनी ओळखायचं आहे हे समर्थांना सूचित करायचं आहे. कसे आहेत लोक? एक द्रव्याचे विकिले, एक शिष्याचे आखिले, अतिदुराशेने केले दीनरूप. जे जे रुचे शिष्यमनी तैसीच करी मनधरणी, ऐसी कामना पापिणी पडली गळा. जो गुरु भीड सारू तो अधमाहुनी अधम थोरू, चोरटा मंद पामरू द्रव्य भोंदू. असे शब्द वापरून समर्थ समाजातील भोंदूपणाला स्पष्टपणे मांडतायत की इथे तुम्ही अडकू नका. पैशाला विकले गेलेले, शिष्याच्या मनात आहे त्याप्रमाणे वागणारे, दुसऱ्याची भीड बाळगून वागणारे, आपल्या सोयीनं उपदेश करणारे किंवा समोरच्याला बरं वाटेल, गोड वाटेल, रुचेल अशा पद्धतीनं उपदेश देणारे गुरु असत नाहीत. गुरु केवळ आणि केवळ समोरच्याचं कल्याण चिंतणारे आणि प्रसंगी त्याला परखड उपदेश करणारे असतात. नवे नवे त्याच्याकडून साधन करवून घेणारे असतात. त्याला नुसता साधनाचा उपदेशच नाही तर साधनेबद्दलची सखोलता सांगणारे असतात. जेथे शुद्ध ब्रह्मज्ञान आणि स्थूळ क्रियेचे साधन तोची सद्गुरु निधान दाखवी डोळा, हे समर्थांचं म्हणणं आहे. चमत्कार दाखवणारे पुष्कळ आहेत, पण ब्रह्मज्ञानाचा मार्ग दाखवणारा सद्गुरू असतो.
पुष्कळदा काय होतं, मनुष्य वक्तृत्वावरती भुलतो. काय सुंदर बोलतात, काय सुंदर गातात, काय सुंदर विषय सांगतात, केवढं यांचं ज्ञान, पण ते सद्गुरूंचं स्थान असेलच असं नाही, हेही समर्थ सांगतायत पहा. अद्वैत निरूपणी अगाध वक्ता परिविषयी लोलंगता, ऐसिया गुरुचेनी सार्थकता होणार नाही. अद्वैत निरूपणाच्या बाबतीत स्वतःची वाणी अगदी तेजस्वी आहे, पण जीवन पाहायला गेल्यास विषयामध्ये लोळणार आहे. अशा ठिकाणी शिष्याचं सार्थक होणार नाही. जिथं शुद्ध परमार्थ सांगितला जातो, करवून घेतला जातो आणि जिथे एका भगवंता वाचून, ब्रह्मज्ञाना वाचून अन्य काहीही नाही, ते सद्गुरूंचं स्थान आहे. पुढे समर्थ अत्यंत महत्त्वाची ओवी सांगतात, मुख्य सद्गुरूचे लक्षण आधी पाहिजे विमळ ज्ञान, निश्चयाचे समाधान, स्वरूप स्थिती. ही सिद्धावस्थाच आहे, वस्तुरूप झालेली अवस्था आहे. वस्तुरूप म्हणजे ब्रह्मरूप झालेली अवस्था. सद्गुरू असा असतो. देहबुद्धीचा लवलेशही त्यांच्या ठिकाणी असत नाही. एवढंच काय, विमळ ज्ञान म्हणजे परमशुद्ध असं ज्ञान त्यांच्या ठिकाणी विलसत असतं. आणि निश्चयाचं समाधान असा वैशिष्ट्यपूर्ण शब्द समर्थांनी वापरला. साधनेच्या निश्चयानं प्राप्त करून घेतलेलं समाधान तिथे असतं. निश्चयानं टिकवलेलं आणि अखंडपणाने राहिलेलं असं ते समाधान आहे. सद्गुरू आहेत आणि कुठेतरी अस्वस्थता आहे, कसली तरी इच्छा आहे, कामना आहे, कशाबद्दलचा तरी लोभ आहे, कुणाबद्दल तरी तिरस्कार आहे, मत्सर आहे, तर ते सद्गुरू नव्हेतच. सद्गुरू कसे आहेत? स्वरूप स्थिती या एकाच शब्दात समर्थांनी सांगितलं. आत्मस्वरूपाच्या ठिकाणी, खऱ्या देवाच्या ठिकाणी जे विलीन झालेले आहेत. देहरूपानं केवळ दिसतात चर्मचक्षूंना, पण ते देहामध्ये नाहीत, ते तत्वरूप झालेले आहेत असे सद्गुरू असतात. विमळ ज्ञान, निश्चयाचं समाधान आणि स्वरूप स्थिती अक्षरशः विलसत असते तिथे. पण एवढं सांगून समर्थ थांबत नाहीत. याहीवरी वैराग्य प्रबळ, वृत्ती उदास केवळ, विशेष आचारे निर्मळ स्वधर्मविषयी, एवढं समर्थ बोलतात.
एवढं सगळं असूनही बरं का, विमळ ज्ञान आहे म्हणजे आत्मज्ञान आहेच आहे, निश्चयाचं समाधान आणि स्वरूपस्थितीसुद्धा आहे, पण वैराग्यही प्रबळ आहे, वृत्ती अखंड उदास आहे. उदास म्हणजे निराश नव्हे, उदास याचा अर्थ विषयांविषयी उदास, बाह्यवृत्तींविषयी उदास, भगवंत सोडून इतर बाबतीत उदास, आत्म्याच्या ठिकाणी रमलेली, अखंड समाधानात आत्मानंदात रममाण झालेली वृत्ती. बरं, एवढं असूनही आपला आचार न सोडलेले सद्गुरू असतात. आपण हे पाहताना gondavalekar महाराजांची गोष्ट पाहिली होती की gondavalekar maharaj आजारी होते तरीसुद्धा अंघोळ करून सोवळ्यानं त्यांनी रामाला नैवेद्य दाखवला आणि मग भोजन केलं आणि मग इतरांनी भोजन केलं. ब्रह्मानंद महाराज म्हणत होते की त्यांना सोवळ्याचे नियम नाहीत, पण श्री महाराज म्हणाले, मीच जर असं वागलो तर लोक काय वागतील? संत जरी झाले तरी ते त्यांचा आचार बाजूला ठेवत नाहीत. ते आचार त्यांचा धर्म सांभाळून वागतात आणि अंतरामध्ये मात्र अखंड आत्म्याशी संलग्न असतात, आत्मसुखात आत्मानंदात निमग्न असतात, स्वरूप स्थितीमध्ये असतात. समर्थ पुढे ओघामध्ये गुरूंचे अनेक प्रकारही सांगतात. एक गुरु, एक मंत्रगुरू, एक यंत्रगुरू, एक तंत्रगुरू वगैरे वगैरे. पण सद्गुरू याहून वेगळा असतो. आत्मज्ञानाची प्राप्ती तो करून देतो हे समर्थांना ठसवायचं आहे. म्हणून समासाच्या शेवटी ते म्हणतात, असो ऐसे उदंड गुरु नाना मतांचा विचारू, परी जो मोक्षदाता सद्गुरू तो वेगळाची असे. नाना सद्विद्येचे गुण याही वरी कृपाळूपण हे सद्गुरूचे लक्षण जाणीजे श्रोती. मोक्ष देणारा सद्गुरू वेगळाच आहे. तो गुरूंच्या कोणत्याही व्याख्येत बसणार नाही. त्याला लक्षणांनी खरं म्हणजे ओळखता येणार नाही. तरी त्याच्याबद्दलच्या खुणा समर्थांनी सांगितल्या की त्याच्यापाशी विमळ ज्ञान आहे, निश्चयाचं समाधान आहे, सर्व प्रकारच्या परमार्थ विद्या आहेत, बाहेरील विद्या नाही. परमार्थ विद्या आहेत याचा अर्थच ज्या विद्येनं परमात्म्याची प्राप्ती करून घ्यायची ती विद्या ज्याच्याकडे आहे असा सद्गुरू असतो. आणि एवढा असूनही कृपाळूपण हे फार महत्त्वाचं लक्षण समर्थांनी सांगितलं. प्रत्येक आलेल्यामध्ये तो भगवंतच पाहतो आणि त्याचं कल्याण व्हावं या दृष्टीनं त्यांच्यावरती कृपा अक्षरशः बरसवतो, तो सद्गुरू असतो. gondavalekar maharaj म्हणतात, माझ्याजवळ अनुग्रह घ्यायला आलेल्यामध्ये सुद्धा मी रामालाच पाहिलं.
हाच सद्गुरूंचा कृपाळूपणा आहे. आपण कुणीतरी श्रेष्ठ आहोत, वेगळे आहोत, किंबहुना आपण कुणीतरी आहोत याचंच भान त्यांना असत नाही. ते स्वरूपस्थितीमध्येच असतात. त्यामुळे देहाच्या अंगानं जर काही बरसत असेल तर ती केवळ कृपा त्यांच्याकडून बरसते, असं हे सद्गुरू लक्षण आहे. आपण ही उजळणी अशीच सुरू ठेवूया. पुढे समर्थ शिष्य लक्षण सांगतात, मग उपदेश लक्षण, बहुधा ज्ञाननिरूपण वगैरे पुष्कळ विषय आहे. हे सर्व उजळणी रूपानं आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.